12 नोव्हेंबर 2025ला काळभैरव जयंती आहे. कालाष्टमी त्या दिवशी आलेली आहे. काळभैरव जयंती म्हणजे काळभैरवांचा जन्म ह्या दिवशी झालेला आहे. आजच्या व्हिडिओमध्ये काळभैरव जयंती कशी साजरी करावी, कुठली सेवा करावी त्या संदर्भातली माहिती आज आपण बघणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. काळभैरव जयंती म्हणजेच भगवान काळभैरवांचा जन्म झाला आहे. काळभैरव हे भगवान शंकरांचाच एक उग्र अवतार मानले गेले आहे. काळभैरवांना काशीचा कोतवाल सुद्धा म्हणतात, कारण ते संपूर्ण काशीचं रक्षण करत असतात. त्याच्याच बरोबर बघा, काळभैरव, उन्मत्त भैरव, भटुक भैरव असे भैरवांचे अवतार आहे. आपल्या देवघरात जो भैरोबाचा टाक आहे ते काळभैरव नाही, तो भैरोबाचा टाक आहे. आणि काळभैरव हे भगवान शंकरांचा उग्र अवतार मानल्या गेल्याने आपल्या आयुष्यात जर कोणी असा व्यक्ती असेल किंवा जर दुःख असेल, संकट असेल तर ती काळभैरवांची सेवा करावी. म्हणजेच काय, एखादा व्यक्ती असतो जो वाईट मार्गाला गेलेला आहे किंवा त्याच्या मनात प्रचंड वाईट विचार येतात, त्यांनी जर काळभैरवांची सेवा केली तर काळभैरव त्यांना सुपासारखे सरळ करतात. म्हणजेच काय, त्यांच्या आयुष्यात जर काही अडचणी असेल, आता थोडक्यात सांगायला गेलं तर बघा, काळ आणि भैरव, भय आणि रव ह्या दोन शब्दांपासून भैरव हे नाव पडलं आहे. भय म्हणजे आपल्या आयुष्यातील काही भीती आहे, एखाद्याला वाईट बाधा आहे, संकट आहे, त्याला कोणीतरी करणी केली असेल किंवा त्याच्या मनात प्रचंड वाईट विचार येतात. आता असं म्हणायला गेलं तर बऱ्याच काही काही असे पुरुष आहे ज्यांचं बाहेर काहीतरी त्यांचं प्रकरण चालू आहे किंवा बऱ्याच अशा काही महिला आहे की त्यांचं मन बाहेर लागतं किंवा त्यांच्या मनात बाहेरच्या व्यक्तीबद्दल असे काही वाईट विचार येतात. जर असं असेल तर त्यांच्या घरातल्यांनी किंवा त्यांनी सुद्धा आपलं आपल्या मनावर कधी कधी ताबा राहत नाही, आपलं मन इतकं भरकटत असतं आणि त्याच्यामुळे वाईट विचार येतात आणि ते इतके वाईट असतात. बऱ्याच वेळा अशा पण कमेंट्स येतात की ताई आमच्या पतीला थोडासा बाहेरचा नाद आहे तर त्यांच्यासाठी सेवा करा, म्हणजे सेवा सांगा. पण जर तुम्ही कालभैरवांची सेवा केली आणि कालभैरव अष्टकमचं जर पठण केलं ना, त्यांच्या आयुष्यात किंवा त्यांच्या मनात जे काही वाईट विचार येत असेल तर ते कमी होतात. कारण कालभैरव हे शिस्तीचे देवता आहे, कालभैरव हे प्रामाणिक देवता आहे. तुम्हाला शिस्त लावायचं काम हे कालभैरव करत असतात. मग तुमचे आचार विचार, तुमची वागणूक या सगळ्याच गोष्टी फक्त कालभैरवांच्या पठणाने, कालभैरव अष्टकम पठण केल्याने सुद्धा कमी होतातच.
आता आपल्याला काळभैरव जयंती कशी साजरी करावी त्या त्या पद्धतीत ते तुम्हाला सांगते. बघा, दुपारी 12 वाजता, 12 तारखेला दुपारी 12 वाजता शार्प कालभैरवांचा जन्म झालेला आहे. तुमच्या गावात, तुमच्या आसपास जर कालभैरवांचं मंदिर असेल तर नक्कीच काळभैरवांच्या मंदिरात जायचं आहे, त्यांचं दर्शन घ्यायचं आहे. आता ताई दुपारी 12 वाजता जाऊ का? चालतंय, तुम्ही दुपारी 12 वाजता जरी गेलात तरी हरकत नाही. ताई आमच्याकडे काळभैरवांचं मंदिर नाही आहे, तुम्ही कुठल्याही महादेवाच्या मंदिरात जाऊन तुम्ही सेवा रुजू करू शकता. त्यांना नैवेद्य घेऊन जायचा असतो. नैवेद्य काय घेऊन जायचा? काळभैरवांचं मंदिर असेल तर ठीक आहे, सोन्याहून पिवळं. नसेल तर आपलं भगवान शंकरांच्या मंदिरात तुम्ही जायचं आणि तिथे तुम्हाला काय करायचं आहे तर काळभैरव जयंतीला भगवान शंकरांच्या मंदिरात जाऊन किंवा काळभैरवांच्या मंदिरात जाऊन तुम्हाला एक भाकर घेऊन जायचे आहे, वांग्याचं भरीत. मग ते तुम्ही हिरव्या मिरचीचं करा, नाहीतर लाल मिरचीचं करा. वांग्याचं भरीत, त्याच्याबरोबर बाजरीची भाकर, एक लिंबाची फोड आणि एक कांद्याची फोड असं तुम्हाला घेऊन जायचं आहे. त्यांच्या चरणांवर ते अर्पण करायचं आहे. ताई हे दुपारीच करायचं असतं का? तर नाही, तुम्ही संध्याकाळी जरी मंदिरात घेऊन गेले आणि तिथे ते अर्पण केलं तरी चालतं. तो नैवेद्य असतो आपल्याकडून, तो नैवेद्य आपल्याला काळभैरवांना अर्पण करायचा असतो. नैवेद्य अर्पण करून झाल्यावर नारळ खडी साखर तिथे तुम्ही ठेवू शकता. तुमची इच्छा असेल तर तुम्ही ते नारळ फोडू शकता, नाहीतर ते तिथेच रुजू करावी. आणि आपल्या घरात जर एखादा बाधित व्यक्ती आहे, काही काही मुलं असतात, आजकाल तो प्रकार बऱ्याच वेळा ऐकला जातो, बघितला जातो की ते आपल्या वडिलांना मारतात, आईला मारतो, मुलगा आईला मारतो, मुलगा बापाला मारतो. आपण आयुष्यात प्रत्येकाला एक दुसरा चान्स मिळत असतो, तो परमेश्वर सुद्धा देतो. तर आपण पण आपल्या मुलांना एक काय 10 चान्स देतो. पण काही काही मुलांचं असं असतं ना की काही काही मुलांना रातोरात श्रीमंत व्हायचं असतं, मग ते कुठल्या तरी स्कीममध्ये पैसे बुडवता, आई वडील त्यांना समजून सांगता समजून सांगता, पण ते त्यांच्या डोक्यातच घुसत नाही. त्यांना जे करायचं तेच करत असतात. काही काही घरात खरंच असे प्रकरण बघितले जातात की मुलं खूप त्रास देतात. बघा, लहानपणीचा तो त्रास आहे तर तो वेगळा आहे, कारण ते लहान आहे, पण मोठ्यापणी पण त्यांना काही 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 लोकांना असं असतं, काही काही मुलांना की जे पाहिजेल ते पाहिजेलच. मग ते आपल्या आईपतीच्या बाहेर जरी असलं तरी ते मला पाहिजेल आहे, मला ते तू दे, मग तो ते कसं पण कर, कुठून पण आण. असं जर प्रकार तुमच्या घरात घडत असेल किंवा मुलं प्रचंड त्रास देत आहे किंवा मुलगी सुद्धा अगदी बाहेरच्या नादाला लागली आहे, आम्ही तिला सांगतो की बाबा की बाई तू त्या पोराशी लग्न करू नको, पण ती ऐकतच नाही आहे. मग अशा व्यक्तींना, अशा मुलांना, अशा मुलींना काळभैरवांच्या मंदिरात घेऊन जायचं. मंदिरात घेऊन गेल्यावर त्यांचं डोकं वगैरे टेकवायचं, मंदिरात जागा असेल तर तिथेच 11 वेळा कालभैरवाष्टकम पठण करायचं आणि 40 दिवस लगातार ही सेवा करायची. अडकलेले पैसे मिळावे म्हणून सुद्धा या संदर्भातली सेवा आहे, त्याच्या संदर्भातला व्हिडिओ मी लवकरच करेल. पण जर असे काही मुलं मुली असेल जे अतिशय विचित्रपणा करता, घरात आई वडिलांना नको नको करून सोडलेलं आहे, त्यांच्यासाठी त्यांना काळभैरवांच्या मंदिरात घेऊन जा, नारळ खडीसाखर अर्पण करा. ते काही मागू नये मागू, आई वडिलांपैकी कोणीतरी जाऊन त्यांच्यासाठी प्रार्थना करा, काळभैरवांना विनंती करा की माझ्या मुलीमध्ये जो काही वाईट गुण आहे, जी काही ती त्रास देत आहे किंवा मुलामध्ये आहे तर तो कमी होऊन दे. आणि त्यांनी आई वडिलांनी करू का, तर नाही, त्यांनाच करू द्या, त्यांना नीट व्हायचं आहे. त्यांनी रोज 11 वेळा कालभैरवाष्टकमचं पठण करावं. सुरुवातीला पहिल्याच दिवशी जर तुम्ही मंदिरात जाऊन करणार असेल तर तुम्ही अर्थात मंदिरात जाऊन तुम्ही ही सेवा करावी, 11 वेळा कालभैरवाष्टकम पठण करावं आणि रोज तुम्हाला मग आपल्या घरात ती 11 वेळा कालभैरवाष्टकमची सेवा करायची आहे. पहिल्या दिवशी मंदिरातच जाऊन करायची आहे. काही मासिक धर्म असेल, सुतक असेल, विटाळ असेल तर अर्थात आपल्याला ती सेवा करता येणार नाही. पण आवर्जून तुमच्या घरात जर असे काही विघ्न संतोषी लोक असेल तर त्यांच्यासाठी ही सेवा आहे, आवर्जून तुम्ही ती करावी. आणि सगळं चांगलं असेल, सगळं काही आमच्या घरात असं काही नाही तरी सुद्धा कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी काळभैरवांची सेवा करायची असते. जर तुमच्या घरात जर कोणी भैरवचंडीची सेवा केली असेल, गुरुकुल पीठावर आपल्याला जाऊन तिथे ती सेवा केली जाते, जर तुमच्याकडनं घडली असेल तर तुम्ही खूप भाग्यवान आहे. भैरवचंडी इतकी उच्च कोटीची सेवा आहे आणि ह्या कालावधीत जर तुमच्या मंदिराच्या आसपास केंद्रात जर कुठे असेल तर आवर्जून त्या सेवेला तुम्ही उपस्थिती दाखवा. आपल्या गुरुपीठावर सुद्धा नेहमी ही सेवा होत असते. जर नसेल, जर कोणी जात असेल तर आवर्जून जा, त्या सेवेला हजेरी लावा. त्याच्याच बरोबर तुम्ही दर कालाष्टमीला आपल्या घरात कालभैरवाष्टकमचं पठण केलं पाहिजे. किंबहुना दररोज दिवाबत्ती झाल्यावर संध्याकाळी कालभैरवाष्टकम सगळ्यांना माहिती आहे. ओम देवराज सेव्यमान पावनादि पंकजम व्यालयज्ञ सूत्र बिंदुशेखरम कृपाकरम नारदादि योगी वृंद वंदितम दिगंबरम काशिका पुराणीनाथ कालभैरवं भजे. तर हे आहे कालभैरवाष्टकम. खूप सुंदर आहे ऐकायला पण, बोलायला पण तेवढं छान आहे. दररोज संध्याकाळी एकदा तरी आपल्या घरात कालभैरवाष्टकम म्हणावं. नाहीच जमत ताई आम्हाला, संध्याकाळी म्हणा, रात्री म्हणा, तुम्ही म्हणू शकता. अगदी हे सुद्धा नसेल जमत तुम्हाला तर दर अमावस्येला पिवळी मोहरी हातात घेऊन कालभैरवाष्टकम म्हणायचं असतं. नेहमी ती सेवा सांगितली जाते, पण याचे अगणित प्रचंड असे फायदे आहेत. एखाद्या व्यक्तीपासून जर आपल्याला मानसिक त्रास होत असेल, आता ताई आमचा नवरा वाईट मार्गाला गेलेला आहे, तो तर ही सेवा करू शकत नाही, आम्ही करू शकतो का? नक्कीच बायकांची इच्छा असेल तर त्यांनी ह्याच्यासाठी सेवा करावी की ज्या काही अडचणी आहे माझ्या आयुष्यात, माझ्या संसारात काही काही विघ्न झालेलं आहे ते दूर होऊ दे म्हणून तुम्ही नक्की सेवा करू शकता. आता ताई आमचे मुलं नाही करणार मग आम्ही करू का? खरं तर हे त्यांनीच केलं पाहिजे, त्यांनीच ही सेवा करावी. पण आता जर ते ऐकणारेच नाही का, जर ते एवढेच तुम्हाला त्रास देतात तर ते काय सेवा करतील?
तर आईने आपल्या मुलासाठी सेवा करू शकतात. पण मी अगेन सांगते, ही सेवा त्यांनीच करावी. त्यांना एकदा म्हणायला लावा, एक दिवस एकदा म्हणाल, 2 दिवस दुसऱ्यांदा म्हणाल, किंवा त्यांना ऐकवा, म्हणा बाबा युट्यूबला तू गाणे ऐकतो त्या पद्धतीने कालभैरव अष्टकम ऐक. मुलीला सांगा की बाबा कालभैरव अष्टकम ऐक ऐक. म्हणून ना लहानपणीच मुलांना अगदी तुम्ही बालसंस्कार आहे किंवा तुम्ही कलावती आईंचा आपण जी बालोपासना आहे किंवा तुम्ही बैठकीला जात असेल तर मुलांवर संस्कार हे लहानपणापासूनच असतं. जसं घरातलं वातावरण असतं तशाच पद्धतीने मुलं घडत असतात. प्रत्येक आई वडील पोराला चांगले संस्कार देतात. कुठलेच आई वडील मुलाला मुलीला वाईट संस्कार देत नाही जगाच्या पाठीवर. पण आपलं वातावरण असं आहे आजूबाजूचं की आपण आपल्या मुलाला कितीही सक्षम केलं, कितीही चांगलं केलं तरी तो बाहेर जाऊन तो बिघडतो किंवा याची त्याची संगत गुण लागते. त्याच्यामुळे ना बालसंस्कार आहे, बालोपासना आहे किंवा बैठक असेल, जिथे जिथे मुलांचं छान छान पद्धतीने संस्कार त्यांना दिले जाताना त्या पद्धतीने काही पण हो, कसं पण हो, मुलांकडनं किती पण निगेटिव्हिटी आली समोरच्याकडनं, पण आपला चांगुलपणा, आपले संस्कार एवढे फर्म असतात, एवढे स्ट्रॉंग असताना की त्यांचा इम्पॅक्टच आपल्या मुलांवर करत नाही. म्हणून मुलांना लहानपणाचंच तुम्ही अगदी कुठल्या पण मंदिरात जर बालोपासना होत असेल तर कलावती यांची नक्कीच मुलांना पाठवत जा. केंद्रात बालसंस्कार होतात, तिकडे मंत्र स्तोत्र इतकं सुंदर शिकवल्या जातं, तिकडे मुलांना पाठवत जा. एक टाइमपास म्हणून त्यांना म्हणा बाबा जाऊन बस, लहानपणीचं सांगते. आणि आता जे मोठे आहेत तर त्यांना यूट्यूबला त्यांनी लावावं, त्यांनी ऐकावं. त्यांच्याकडनं जर होतच नसेल, त्यांना करायचंच नाही तर बिचाऱ्या आई वडिलांनी सेवा करावी. आणि हीच प्रार्थना आहे की कुठल्याच मुलाच्या बाबतीत अशा काही घटना घडू नये. पण आजकाल मेल्सद्वारे, कमेंट्सद्वारे बऱ्याच वेळा असं ऐकलं जातं की ताई असं असं आहे आणि अडकलेले पैसे, आपल्या हक्काचे पैसे मिळावे म्हणून खूप उत्तम उच्च कोटीची सेवा आहे जी मी लवकरच तुमच्यासोबत शेअर करेन. पण आजच्यासाठी फक्त इतकंच. झालेली सेवा स्वामींच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.